सर्वांना स्वाभिमानी Jaibheem आणि जय संविधान. भावांनो, जातीय परंपरा व जातीय निष्ठता अजूनसुद्धा संपलेली नाही आहे, ठीक आहे. कारण की आजही कुठं ना कुठं विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मोठ्या प्रमाणाने चरममध्ये विटंबना होते. UP, Bihar, Karnataka, Telangana, एक इतर कुठलेही राज्य असो, ह्या राज्यामध्ये विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सारखी विटंबना होते. ते मग गुजरात असो, महाराष्ट्र असो व इतर कुठलंही राज्य असो. तर भावांनो, आता ही घटना घडली आहे गुजरातमध्ये, ठीक आहे. गुजरातमध्ये राजकोट येथे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे आणि त्या स्मारकाच्या बाजूलाच एका बिल्डरची जागा आहे. तर त्या जागेचं काम चालू असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक त्यांच्या नजरमध्ये अटकतं आहे, कारण की ते विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचं जे स्मारक आहे ते त्यांच्या प्रॉपर्टीच्या एक्झॅक्ट समोर आहे. तर त्या प्रॉपर्टीला अजून त्यांची शोभा वाढव म्हणून असं त्यांचं मत आहे, अजून त्यांची शोभा वाढव म्हणून ते स्मारक जे आहे तिथून मशनीद्वारे पाडण्यात येत आहे. तर भावना, मोठ्या चरममध्ये असे प्रकार घडतात. तर आता राजकोट हे गुजरातमध्ये स्थापित आहे, तर आपली गुजरातची जेवढे पण भाऊबंदी असतील, ठीक आहे, तर ते त्याच ठिकाणी उपस्थित आहेत थोडेफार आणि अजूनसुद्धा उपस्थित राहतील. पण भावना, ही घटना तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्मारकाची कशा प्रकारे तोडफोड करताय ते एक वेळेस नीट बघा.
આ તમે જોવો હો, બાબા સાહેબની મૂર્તિ તોડે છે. આ પાછળની જગ્યા જો ખરાબાની છે, બરાબર? ત્યાં એને નડતું નથી. આ મેઇન રોડ ઉપર લોકેશન વાળી જગ્યા થઈ ગઈ છે એટલે આ લોકોને નડે, બરાબર છે? આ લોકોને લોકેશન વાળી જગ્યા થઈ ગઈ, ખેડૂને અને આ લોકોને નડે છે એટલે આ લોકોને આગળ સરદાર વલ્લભભાઈની સ્ટેચ્યુ છે, નડે છે કોઈને રોડ ઉપર? એ નથી નડતું, આયા એને નડે છે.
राजकोट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक मशनीद्वारा पाडण्यात येते हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. तर भावांनो, तिथले काही भीम सैनिकसुद्धा त्याला गोष्टीला विरोध करताय, पण तिथले जे पुढारी आहेत, जे प्रॉपर्टीचे मालक आहेत, हे सतत त्यांना तिथून हाकलून देण्याचं काम करताय. तर राजकोट पोलीस प्रशासन व गुजरात पोलीस प्रशासन यांना ह्या गोष्टींची जाणीव असते, तरीसुद्धा गुजरातमध्ये किंवा इतर राज्यामध्ये अशा गोष्टींचा सुनाव होत नाही. जोपर्यंत भीमसैनिक आक्रमक होऊन त्या ठिकाणी उपस्थित राहत नाही तोपर्यंत सरकार आहे हे काही ॲक्शन घेणार नाही. आणि असेच जर आपण शांत राहिलो तर भावांनो, अशा घटना मोठ्या प्रमाणाने व चरममध्ये घडतच असतात. मागेसुद्धा लाल दरवाजा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाची विटंबना झाली होती सुरतमध्ये, आणि आता ही दुसरी घटना आहे गुजरातमधली की राजकोट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तर स्मारकच पाडलं जाते. तर भावांनो, पोलीस प्रशासनाला फक्त एवढीच मागणी आहे की ते स्मारक आहे आपल्याच ठिकाणावरती राहावं आणि ज्या कोणाला त्या स्मारकाशी तकलीफ असेल त्याच्यावरती कानूनी कारवाई करावी. आणि असेच काही हरामखोर हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना सतत करत असतात, तर त्यांना कायद्याचा चोप मिळणं फार गरजेचं आहे. तर भावांनो, तुमची काय प्रतिक्रिया आहे या व्हिडिओवरती, तुमचा मुद्दा नक्कीच मांडा. Jaibheem आणि जय संविधान.